ए, आता पाणी पडला तर मस्त ना, निला निला झाला.
हं, नाथा डोंगरेला चाईचे तान हो फार हवं.
काय? चाईचे तान?
हं, चाईचे भाजी करून खाते.
मी हे ते एकदा नाही खादेल.
खादेल का नाही तू हे?
नाही.
तू हे फक्त आंबाडी ना भेंडे ना माठ भाजीच खादेल हवीस ना? ना रानातल्या रान भाज्या नाही?
जास्ती तर नाही, पण शेवल्यांशी जेवलो तर दोन एक वाढायचे.
आता पावसाच्या डोंगराला भाज्या भेटत त्याची नावा सांग हाव.
हं, सांग ना.
कोली भाजी, शेवली, चाईचं तान, करटोला, शेकटाचा पाला, कुड्याचे फुलं, टाकल्याचा पाला, आली, टेटवी, वास्त्याची शिन, ती तर तुझ्या खादेलच हवीस. असा सगळा भेटत त्या डोंगराला, त्या पण एकदम फुकट. जा सांगाय गवशीत.
चल ना तो जाऊ.
चल.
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 ए, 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 काहीतरी गवस नाही खायचं का नाही तर?
दाखव बरं. अरे, यो तर धोदडा, यो नाही खायचा. ते जुगारून. चल माझ्या माग. दाखव तुला. धोदडा तो आणलास तुम्ही. ये हा माझ्या मागचे, ये. अरे, इकडे कुठे येस? उताय नाही.
तू तर सांगस का सांग, माग मागच ये माझी. ये, ये कोली का काय ना? ये?
अरे, नाही बेड्या, चल माझ्या मागं, कोली दाखवी.
आगे, आगे, आया.
काय रे झाला काय?
काय ते चावलं?
कोठं? यो ना ते घालीन. आखा खुपले दिसत. थांब, त्याचा पण उपाय आहे आपल्या पाय. यो टाकल्याचा पाला चोलायचा. थांब. दाबून ठेव, दाबून, लगेच बेसल. ना थांब, बेस चल, ते झुडबुडाना नको हिलवू. चल.
अरे, यो ना चाईचा ताना.
अरे वेड्या, हा तो कोलाच आहे, पण कोवला नाही तसा दिस.
हा, त्याचे माझ्या मनात काय चाईचा ताना.
ए सदू, अथे, अथ. ये ना ये, असं चाईचे ताना रेहेत. ये कोवलं कोवलं असं. नांगलस नाथा?
अरे हो.
ये कोवलं कोवलं ते भाजी कराय घ्यायचं. तशी मी मोडे हा, धर तो आता घिया रे हे. अंजून गवसू आपल्या था.
दाखवत नाही कोडखुलडीस. अरे देवा, ते कोलान ई एसी चाय रे, ई एसी त्यांनी तर दाखवली तुला. चल, तुला अलग खाऊन हे एसी. चल, ज्यांना भाजी करून खावात आहे ती.
मी एकदा नाही खादील ते अलग सी आणि ये. आता तर रोज याच म्हणून चाई नाही या. मस्त भाजी करून ना खाणे खलाच.